संकरीत गायला जन्माला येणाऱ्या संकरीत गोड्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे आणि भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर बनलेला आहे जनावरांचे खरेदी विक्रीचे बाजार बंद आहेत त्यामुळं हा प्रश्न सर्वच शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी हा प्रश्न आपल्या कानावर घालतोय आणि दुसरा मुद्दा माझा असा आहे दुधातली जी भेसळ आहे ती भेसळ रोखली गेली पाहिजे आणि ही भेसळ शेतकरी करत नाही कारण थोडं पाणी जरी घातलं तरी त्याचा फॅट वेब कमी लागतो आणि त्यांना दुधाचा दर त्या ठिकाणी कमी मिळतो त्यामुळं दादा हे दोन्ही विषय शेतकऱ्यांच्या जिवाळ्याचे आहेत आणि आत्ता सध्या आमच्या या सगळ्या शेतकऱ्यांना या प्रश्नाला तोंड द्यावं लागतंय जर दुधातली भेसळ थांबली तर अतिरिक्त जे दूध बाजारामध्ये येत आहे आणि त्या दुधामुळं चांगलं दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भाव मिळत नाही आणि शहरातले किंवा दूध घेणारे आमचे इतरही जे नागरिक आहेत त्यांचं आरोग्य देखील या ठिकाणी चांगलं राहील आणि या भेसळखोरांवर कठोर कारवाई झाली पाहिजे त्या संदर्भात एखादा कठोर कायदा तुम्ही करावा दादा तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे तुम्ही ग्रामीण भागाचं नेतृत्व करतायत आणि हा प्रश्न हे दोन्ही प्रश्न पाकड जनावर जर्सी गोऱ्यांचा प्रश्न आणि दुधातील भेसळ हे दोन प्रश्न आपण मार्गी लावावेत ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याकडे मागणी करतो प्रश्न तरी दादा त्याच्या सुधारणा करा त्या कायद्यामध्ये तो एक समाज माझ्याकडे आलेला होता आ, पुरेशी पुरेशी समाज, समाज। आणि पुरेशी समाजाच्या संदर्भामध्ये मी रश्मी शुक्लांना आणि काही लोकांना घेऊन त्याच्यामध्ये मार्ग काढायचा प्रयत्न केला आपण म्हणताय ती गोष्ट खरी आहे कारण मी पण दारा काढल्यात माझाही सरकारी मोठा आहे मी पण आता माझ्याकडे सैवाल काही आहेत माझ्याकडे गीर काही आहेत माझ्याकडे धारफळ काही आहे काही मी एक देशी गुण ठेवलेले आहेत फिरार काही आहेत मला आवडत आहे विपर्वा एवढ्या व्यापातलं माझा जनसंवाद यात्रा आणि जनसंवाद कार्यक्रम आणि माझा परि परिवार मिलन कार्यक्रम करून मी तीन वाजता गेलो चार वाजता बारामतीत पोचलो विमानाने आणि आमचा भाद्रपातला पोळा आहे तो पोळा आम्ही सांगा केला मला बैल पोळ्याला जाऊन माझ्या आई माझी आई सत्त्याऐंशी वर्षाची तिच्याबरोबर त्या सगळ्या आमच्या लोकांच्या बरोबर ते बैलपोळा साजरा करायला आवडतं कारण ती शेवटी आपली शेती शेतकरी तुमची माझी जात आहे दुसरी आपली जात नाही आहे ज्या पद्धतीनं त्याच्यामध्ये लक्ष घालत असतो त्याच्यामुळं मी ज्या खात्याला पण एवढ्या वेगवेगळ्या वेग वेग पद्धतीनं काही हे केले आहेत रिसर्च आपल्या विद्यापीठाच्या पाठीमागं पशुसंवर्धन विभागाचे त्याच्यात मोठे मोठे प्राणी आले तरी त्यांना उत्तम प्रकार प्रकारची सर्विस देता येईल अशा प्रकारची व्यवस्था प्रयोगशाळा वगैरे आपण केलेली आहे कधीतरी तुमच्या आता कुणी जाऊन बघितलं तर तुम्ही पण आचर्यचकित की काय केलं त्याच्यावर जिथं जिथं शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तिथं तिथं हा जे पर उभा राहील हा मी शब्द तुम्हाला देतो हा विश्वास तुम्ही माझ्यावर ठेवा मी कुठंही तुम्हाला अडचणीत येऊन देणार नाही आताही जे काही मोठं पाऊस आल्यामुळं माझ्या शेतकऱ्यांचं बैला नुकसान झालेलं आहे त्याच्यातनं पण त्याला करता आमचं महायुतीचं सरकार केंद्राला पण काल आम्ही अमित शहा साहेबांना पत्र दिलं आहे पंतप्रधानांना पत्र म्हणजे पाठवलेलं आहे आणि त्याच्यातनं आपण मदत करत घेतो आहे आणि त्याच्यामुळं हे जे काही गाई जर्सी गाईचे गोरे वगैरेचा प्रश्न आला आहे काही जर म्हटले की आम्ही गोशाळा काढू गोशाळा काढून काढून किती आज शक्य नाही त्याच्यामध्ये एवढे मोठ्या प्रमाणावर जनावर तयार होतात आता त्याच्यामध्ये आम्ही मार्ग काढला आता गाय हिट वर आल्यानंतर आपल्या भाषेत माझावर आल्यानंतर तिला एमिरो ट्रान्सपरंट करायचं म्हणजे कालवणच बारकी तिच्या गरबा टाकायची आणि ती वाढली की जवळपास पंच्याण्णव टक्के जसं कोंबडीच्या अंड्याच्या मधनं ते पिल्लू तयार झालं की जे कोंबडी असती म्हणजे कोंबडा नाही कोंबडी ही बाजूला काढतात आणि कोंबड्या बाजूला काढून त्याला बाजार लागतात आणि आपण मग त्या कोंबड्या अंड्याच्या म्हणून आणतो आणि वाढवतो आणि त्याचं लेअर फार्म म्हणतात त्या अंड्याचा पोल्ट्री फार्म तसं आता ह्याच्यात आलेलं आहे आम्ही त्याला सबसिडी देतो वेगवेगळे रोग आले तरी त्याला सबसिडी देतो आता माणसांची जशी जनगणना होती तसं आम्ही जनावरांची जनगणना सुरू केलेली आहे तुमच्याकडं पण लोक आली असतील अशा पद्धतीनं आपण बदल करतोय मित्रांनो माझी विनंती आहे की मी जरी तुम्हाला सतत भेटत नसलो तरी माझं सकाळी सहाला काम सुरू करतो आहे रात्री अकरा बारापर्यंत मी आत्ता बीडला तिकडं फिरत असताना पण तुम्ही बघितलं असेल मी सकाळी जायचो काम पण लवकर उरकतं लोकांचे प्रश्न समजून घेता येतात एक उत्साह पण असतो आणि त्या पद्धतीनं आपण एकमेकाला साथ देऊ मी मुंबईला गेल्यावर तुला याबद्दल जनावरांचे बाजार बंद आले बाजार बंद झाले ते कुरसे समाजाने केले ते मला सांगितलं ते मी निर्णय घेऊ शकत नाही मी मंगळवारच्या कॅपो ना तिथं त्याच्याकरता तर मला पुणेकारांनी निवडून दिला पण पुणेकरांनी माझे काही माणसं निवडून दिली काही पाडली पण काही पाडल्याबद्दल धन्यवाद नाही पण निवडून ना दिल्याबद्दल अभिनंदन तर मित्रांनो या पद्धतीनं राव मी ते घेऊन जातो कारण हा निर्णय हा मला तिथपर्यंत न्यावा लागेल आणि बाबा ही अडचण माझ्या शेतकऱ्याची त्याला विकायचं आहे आपल्या इथं बैल आम्ही आता दोन बैलाची नांगर कापण करायचो चार बैलाची सहा बैलाची आठ महिलाची दहा बी त्यावेळेस म्हातारा झाल्यानंतर काही शेतकऱ्यांना त्याला दावणीला बांधून खायला प्यायला तसंच घालणं परवडायचं नाही ना? ते बाजार दाखवायचे पण काहींचा प्रेम असायचं ज्यांची ऐकत होती ते त्याला शेवटपर्यंत जपायचे ही पद्धत आपली होती ना त्याच्यामुळं आत्ता बाजार जर कोणाला दुष्काळ पडला काही झालं बाजार दाखवायचं म्हणलं तर त्याला घ्यायला गिरायकच नाही का तर बाजारच बनलंय आणि म्हणून त्याकरता शेतकऱ्यांच्या पन्त करता मला वाटतं मधी सदाशिवराव पोतांनी पण आंदोलन केलं होतं पण त्यांना पण काही मारहाण झाली वाटत म्हणजे मारहाण नाही वेगळं वाकडं बोललं गेलं आणि त्याच्यातनं म्हशीला विकायला परवानगी आहे रेडकू विकायला रेड रेडे विकायला परवानगी आहे पण ते पण जाताना काही आडवा आडवी होती पण नाही बाबा हे वेगळंच आहे असं सांगून तिथं त्रास दिला जातो असे तक्रार कराले तर त्या संदर्भात कुणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये अशा पद्धतीनं आपण त्याच्यातनं मार्ग काढू आणि मी मगाशी सांगितलं की या सगळ्याच्या बद्दल पुढं जात असताना मला माहिती नाही कारण मी आजच तुमच्या सगळ्यांच्या समोर ह्या निमित्तानं आलो आहे पण आपल्याला जी काही तुमचं वार्षिक सभा होईल त्यामध्ये सगळं काही करून जेवढा काही खऱ्या अर्थाने तुम्हाला बोनस मिळतोय तो घ्या तुम्ही प्रेशर खाली यंदा आणलं तर मी आज तुम्हाला सांगून जातो की पहिलं पुढच्या मीटिंगला जायचं म्हणून जा की आपला संघ अडचणीत येईल महाराष्ट्रातले अनेक संघ बंद पडलेले आहेत फक्त गोकुळ चांगला चालला आहे आणि मला वाटतं या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर सारी यांचे गेटवेल मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल अँड टेस्क्यूब बेबी सेंटर संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस